नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital and Ardhangvayu Centre, Paithan. आमच्याकडे संभाजी खोसे हे खानापूर नगर जिल्ह्यातून आले होते. त्यांना दोन हजारमध्ये अठरामध्ये पॅरालिसिसचा स्ट्रोक जा बसला होता. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी उपचार घेतल्यानंतर यूट्यूबवर माहिती मिळाल्यावरती आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरो हॉस्पिटलमध्ये आले. आपण त्यांना एक दहा दहा दिवसाचे दोन सेशन दिले. दहा दिवसाची जी संयुक्त उपचार पद्धती आपण त्यांना दिली, त्यामध्ये आज त्यांना किती हे झालं, आज हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा काका.
संभाजी शंकर खोसे, खानापूर तालुका, शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हं. बर, काय त्रास झाला होता तुम्हाला?
पॅरालिसिसचा झटका आला होता.
बर, किती दिवसापूर्वी?
दोन हजार अठरा साली.
दोन हजार अठरा साली. बरं, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी उपचार घेतला तुम्ही?
हो, बऱ्याच ठिकाणी.
बरं, आपण इथं जे दहा दिवसाचे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिला, तो तुम्हाला कसं वाटलं काका?
चांगल्या पद्धतीने उपचार झाले.
बरं बरं
थोडंसं म्हणजे जाणवायला लागलं चांगलं आता पहिल्यापेक्षा.
बरं बरं पहिल्यापेक्षा चांगलं जाणवायला लागलं. बरं, आपली ही संयुक्त उपचार पद्धती कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली एकदम.
एकदम चांगली वाटली. आणि आपल्या इथला स्टॉप वगैरे व्यवस्था?
स्टॉपसुद्धा चांगला आहे.
बरं बरं. बाकी रुग्णांना काय सांगताल तुम्ही पॅरालिसिसच्या किंवा या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटबाबत?
एक वेळेस इथं येऊन जाण्याची त्यांना हे करू आपण, इथं फरक पडतोच.
बरं. बरं बरं, चालेल, ठीक आहे काका, धन्यवाद.
नमस्कार.